महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा. अल्लाउद्दीन खिलजीने ज्यावेळी इसवी सन तेराशे तीन मध्ये चित्तोडवर स्वारी केली तेव्हा झालेल्या लढाईत चित्तोडचा राणा लक्ष्मण सिंह ठार झाला व राणी Padmavati ने इतर अनेक राजपुतानी स्त्रियांसह अग्नीला जवळ करून आत्मत्याग केला. लक्ष्मण सिंहाचे सात मुलगे या लढाईत ठार झाले व जिवंत राहिलेला एकुलता एक अजनसिंह नावाचा मुलगा चित्तोडच्या गादीवर आला. अजनसिंह सजनसिंह व क्षेमसिंह असे दोन मुलगे होते, पण राज्यातील एक बंडखोराचा बंदोबस्त करण्याची कामगिरी अजनसिंहाने त्यांच्यावर सोपवली असताना त्यांना ती पार पाडता आली नाही. तथापि पुतण्या हमीर याने तीच कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केल्याने अजयसिंहाने खुद्द आपल्या पुत्रांना गादीचा वारसा न देता तो पुतण्या हमीर याला दिला. यामुळे नाराज होऊन हे दोघे बंधू इसवी सन तेराशे वीसच्या सुमारास मेवाड सोडून दक्षिणेत आले. दक्षिणेत आल्यावर सजनसिंहाने बहामनी राज्याची स्थापना करणाऱ्या हसन गंगू बहामनी यांच्याकडे नोकरी पत्करली. सजनसिंह व त्याचा पुत्र दिलीपसिंह यांनी वेगवेगळ्या युद्धात दाखविलेल्या पराक्रमाबद्दल त्यांना देवगिरी प्रांतातील मिरतमधील दहा गावं इनाम दिल्याचं फरमान बहामनी सुलतानांनी काढलं. या फरमानात दिलीप सिंहास राजपुतांना लावतात अशी राणा शिवाय सरदार ई खास खेल अशी बिरुदवाली लावली. याच दिलीप सिंहापासून बाराव्या पिढीत म्हणजेच पंधराशे तेहतीस बाबाजी यांचे मालोजी हे पुत्र व मालोजींचे शहाजी हे पुत्र जन्मास आले. शहाजींना छत्रपती शिवाजी हा शककर्ता पुत्र झाला. दिलीप सिंहाचा नातू बहिरोजी किंवा भोसाजी यांच्यापासून या घराण्याला भोसले नाव मिळालं असं काही इतिहास तज्ज्ञांच्या मते आहे. काही इतिहास अभ्यासकांना मात्र भोसले हे नाव भूषण पासून पडलं असल्याचं अधिक संभवनीय वाटतं. त्यांच्या मते भूषल याचा अर्थ भूतलावरील शस्त्रधारी म्हणजे क्षत्रिय योद्धा असा आहे. यामुळे भूषलचे वंशज हे भौशल, भोसल, भोसल, भोसला, भोसले अशी भोसले या शब्दाची परंपरा सिद्ध इतिहास सुसंगत व्युत्पत्ती आहे. भोसले घराणं मूळ चित्तोडच्या राजपूत सिसोदिया वंशातील होते व तशी वंशावळ उपलब्ध आहे. कवींद्र परमानंद आपल्या शिवभारत या काव्यात भोसले घराण्याचा उल्लेख सूर्यवंशी असा करतात. तसा संबंध दाखवणारा उल्लेख भारत कुलम भोसले नामधेयम व भारत कुलम भोसलेख्या जगत्या या समकालीन संस्कृत काव्यामधून आढळतात. मोगल इतिहासकार काफी खान तसंच कवी जयराम व गागाभट्ट यांनी भोसले घराण्याचा संबंध उदयपूरच्या सुप्रसिद्ध सिसोदिया वंशातल्या राणा राजवंशी असल्याचं सांगितलं आहे. सभादाराने राजियांच्या वंशाचा शोध घेऊन त्यातील शुद्ध क्षत्रिय सिसोदिया वंशीय एक घराणं दक्षिणेत आलं असल्याचं नमूद केलं आहे. मुधोळचं मूळ घोरपडे घराणं भोसलेंच्या सक्का चुलत बांधवापैकी आहे. तेही स्वतःला सिसोदिया वंशीय राजपूत क्षत्रिय असल्याचं मानतात. आपण त्यांचे घोरपड्यांचे बिराजदार आहोत म्हणून त्यांच्या इस्टेटीत आपला वाटा आहे असा दावा शहाजी राजांनी सोळाशे चाळीस पूर्वीच कायदेशीररित्या सरकार मान्य करून घेतला होता. एवढेच नव्हे, शहाजींचे आजोबा बाबाजी राजे भोसले जन्म पंधराशे तीस व पंधराशे तेहतीस यांच्याकडे वेरूळ परिसरातील पिढीजात पाटीलकी होती. तेही स्वतःला राणा राजा राजे म्हणवत व सिसोदिया राजपूत लक्ष्मण सिंह यास आपला मूळ पुरुष मानित.